सारख्या एका खेडेगावात तो त्याचं रोपटं तयार केलं, जे महाराष्ट्रात फलटण तालुका प्रसिद्ध आहे. आणि सातारा जिल्ह्यामधून आज या ठिकाणी बसलेल्या ठिकाणी आमचे फलटण तालुक्यातील पाच लोकांचं आम्ही सत्कार मूर्ती म्हणून त्यांना इथं म्हणजे प्रस्थापित केलेला आहे. आणि असा चांगला उपक्रम आज सातारा जिल्ह्यापासून ते कन्याकुमारीच्या टोकापर्यंत आज द युवा ग्रामीण पत्रकार संघ पोहोचवण्याचं काम आज आमची द युवा ग्रामीण पत्रकार संघाचे प्रत्येक सदस्य आणि आपण सर्व बसलेले इथले सर्व लोक हे आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आज इथं आपण सगळे जमलेलो आहोत. तर सर्वांचं मी आभार व्यक्त करतो आणि मान्यवरांचं खरंच अभिनंदन की तुम्ही चांगल्या उपक्रमात आम्हाला असंच ऊर्जा आणि असंच प्रतिसाद द्यावा आणि असे मोठमोठे उपक्रम रोज व्हावेत. आणि रोज म्हणजे साधारण थोडक्यात बोलतो की देशाचीच लोकसंख्या मोठी आहे, महाराष्ट्राची लोकसंख्या मोठी आहे, नगर जिल्ह्याची लोकसंख्या मोठी आहे.